गट क्रमांक 26चा निकाल आहे. 26मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. गुरु आणि विराटची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 27चा निकाल आहे नकऱ्या आणि नंद्या गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 28चा निकाल आहे पाखऱ्या आणि लंपी ही जोडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 29चा निकाल आहे सरजा आणि अंजीर ही गाडी सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 30चा निकाल 30मध्ये नखऱ्या आणि शंभू खोजेवाडीकरांचा ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 31चा निकाल आहे छब्या आणि बुलेट घरचा साज सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 32चा निकाल आहे रणवीर आणि होंडा ही गाडी सेमीसाठी पात्र. 33चा निकाल पेंडिंग आहे. 34चा निकाल आहे लक्षा आणि सोन्या गारडेवाडीकरांचा ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 35चा निकाल आहे सुंदर आणि शंकर आणि तसेच गुरु आणि तात्या ही जोडी सेमीसाठी पात्र. सामना निकाल झाला आहे. गट क्रमांक 36चा निकाल आहे भारत आणि सोन्या ही गाडी सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 37चा निकाल 37मध्ये लक्षा कोळेवाडीकरांचा आणि सुंदर ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 38चा निकाल आहे बाजी आणि गुरु ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 39चा निकाल आहे, तो निकाल कॅन्सल केलेला आहे आणि दुसरा निकाल दिलेला आहे कृष्णा आणि हिराची जोडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 40चा निकाल आहे गणाभाऊ आणि बवाल ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 41चा निकाल आहे तास मार्तंड आणि लाडक्या ही जोडी सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 42मध्ये मंगळापूरकरांचा दबंग आणि पिस्तूल ही जोडी सेमीसाठी पात्र. 43चा निकाल आहे बलमा आणि राजा ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 44मध्ये जिगर आणि सोन्या झेकरांचा ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 45चा निकाल आहे लक्ष आणि कारगिल घरचा साज जोडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 46चा निकाल आहे साजन आणि विक्रम ही जोडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 47 निकाल आहे सर्जा आणि नंद्या ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 48चा निकाल आहे भारत आणि लक्षा ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 39चा 49चा निकाल आहे पुणेकरांचा भारत आणि बावधनकरांचा बाळ्या ही गाडी सेमीसाठी पात्र. 50चा निकाल आहे रॉकी भाई आणि सुंदर ही गाडी सेमीसाठी पात्र. 51चा निकाल पेंडिंग. 52चा निकाल आहे मल्हार आणि लाडू कुमटेचा ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 53चा निकाल महाद्या आणि थैमान ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 54चा निकाल पक्षा आणि सुंदर ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 55चा निकाल आहे हंटर आणि काजू ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 56चा निकाल वाडग्या आणि सरपंच ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 57चा निकाल कळंबीकरांचा राजा आणि जीवन ड्रायव्हर यांचा पक्षा गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 58चा निकाल आहे लासा आणि रायबन ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 59चा निकाल आहे नंद्या आणि सोन्या ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 60चा निकाल आहे बुलेट आणि 77 77 देवा ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 61 निकाल आहे गलास आणि बादल ही गाडी सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 62चा निकाल आहे पाखऱ्या आणि शिवा ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 63चा निकाल आहे भैरव आणि झलक ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 64चा निकाल आहे वादळ आणि पोलीस ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 65मध्ये सावकार आणि डमरूची गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 66मध्ये सोन्या आणि लाल्या ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 67चा निकाल आहे सोन्या आणि सोन्या ही गाडी सेमीसाठी पात्र. 68चा निकाल आहे. सूर्य आणि गजा ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. 69चा निकाल आहे. घरचा साज पळाला करमाळकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला सोन्या ही गाडी सेमीसाठी पात्र, परंतु या गाडीचा निकाल जो आहे तो कॅन्सल केलेला आहे. भिंगरी लावलेली आहे या बैलांना दोघांना, म्हणून निकाल कॅन्सल असणार आहे 100%. 70चा निकाल आहे. 70मध्ये सुंदर अशी गाडी पळाली मेजर आणि शंभूची गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 31 71चा निकाल आहे. वजीर आणि सुंदर ही गाडी सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 72चा निकाल. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी पाखरे आणि हिऱ्या ही गाडी सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 53चा निकाल आहे. तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी सोन्या आणि बागडची गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 75चा निकाल. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी बलमा आणि राणा ही गाडी सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 76चा निकाल. तास क्रमांक 10मधून धावलेली गाडी स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा 10-10 पक्ष आणि त्याच्यासोबत पळाला मायणी यांचा सम्राट. सम्राट आणि 10-10 पक्षाची गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 77चा निकाल आहे. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी भावल्या आणि रामराव ही गाडी सेमीसाठी पात्र. सुंदर अशा शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक 78चा निकाल. तास क्रमांक 8वरून धावलेली गाडी शिवा आणि सरदार ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 79चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी बावऱ्या या बैलाचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 80चा पेंडिंग आहे. नक्की त्या मैदानामध्ये आत्ता टोटल 80 गट पळायत. 80चे निकाल मी तुम्हाला सांगितले चोराडीच्या मैदानातील. नक्की बकासुर हा कोणत्या गटात आहे अजून सुद्धा काय पळालेला नाहीये आणि नक्कीच कमेंट्समध्ये सांगा कोणत्या गटात आहे. मला तर काय समजेना झालंय कुठल्या गटात आहे बकासूर. बघूया. हे होते तुम्हाला 26 ते 80चे निकाल. धन्यवाद.